हॅलो, आज आहे रविवार आणि आज गौरीचं आव्हान आहे. मी अशी दारासमोर सुंदर रांगोळी काढली होती आणि हा माझा घराचा मेन डोअर आहे, तो असा मी फुलांनी सजवलेला होता. ह्या माझ्या गौरी आहेत. आज गौरीचं आव्हान असल्यामुळं मी इथे पावलं वगैरे लावून घेतली होती गौरीसाठी आणि आम्ही इथे गौरीसाठी स्टँड बनवलं होतं, म्हणजेच याला मकर म्हणतात आणि मकरवरतीच गौरी आम्ही उभा करणार होतो. आणि ही गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर आम्ही गौरीचं आवाहन केलं, म्हणजेच गौरी ह्या घरात आणल्या. गौरीचं दारामध्ये पूजा केली आणि मग हे तुम्ही छोटी-छोटी जे बच्चू बघतायत, म्हणजेच गौरीचे बाळ आहेत. एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. आमच्याकडे अशीच प्रथा आहे, ह्याला आम्ही पिलवंड म्हणतो, म्हणजेच गौरीची बाळ आहेत आणि ह्या बाळांची आणि गौरीची आम्ही पूजा करतो दरवर्षी. गौरीचं घरामध्ये आव्हान केल्यानंतर मग इथे सुपामध्ये आम्ही गौरी ठेवतो आणि अगोदर याच्यानंतर आम्ही तुळशीजवळ गौरीची पूजा करतो आणि मग गौरीचं देवघराच्या समोर आम्ही पूजा करतो गौरीची. तर आमच्याकडे आज हा भाकरी आणि भाजीचाच नैवेद्य असतो गौरीसाठी, म्हणजेच पालेभाज्या कोणतीही पालक किंवा मेथी आणि शेपू या तिन्हीपैकी भाजी करतो आणि भाकरी आज नैवेद्य त्याचाच असतो. आणि इथे मुखवट्यांची पूजा वगैरे केली, ओटीचं सामान ठेवलं, हळदी कुंकू वगैरे ठेवलं. मग आम्ही मकर म्हणजे स्टँडचं डेकोरेशन करायला घेतलो. भरपूर टाईम लागत होता आणि थोडंसं आम्हाला स्टिच पण करायचं होतं. स्टिच करून आम्ही स्टँडला पॅक करणार होतो, म्हणजेच जे काही मध्ये लाईटिंग लागणार होत्या त्या अगदी छान दिसतील. आणि जे मागचा पडदा आहे किंवा जो व्हाईटवाला पडदा आहे तो ह्या वर्षी मी आणलेला होता. आणि जे साईडचे कर्टन आहेत, म्हणजेच गुलाबी पडदे आहेत, ते मागच्या वर्षीचेच होते. तर हा जो समोरचा पडदा आहे व्हाईटवाला, तो ह्या वर्षी मी आणलेला आहे. डेकोरेशनला आम्हाला भरपूर वेळ गेलेला आहे आणि आमच्या गौरीही आणखीन उभा करायच्या होत्या. त्याच्यानंतर असं थोडंसं बऱ्यापैकी आता झालेलं आहे आणि त्या याच्यामध्ये लाईटिंग वगैरे लावायची होती. आणि आता चहाचा टाईम झाला होता, म्हणून आम्ही सगळ्यांनी ते चहा पिऊन घेतला आणि चहा पिल्यानंतर थोडीशी एनर्जी आली, कारण आज मला सोसायटीच्या गणपतीचं विसर्जन होतं, तिथेही जायचं होतं. आणि थोडासा हा बघू शकता तुम्ही, असा होता आमच्या स्टँड आणि गौरीचं लुक. आणि इथं तुम्ही बघू शकता भरपूर पसारा पडला होता आणि इथं आम्ही साडी वगैरे गौरीला नेसवत होतो आणि एक ह्या वर्षीच मी ह्या साड्या घेतलेल्या आहेत मूळचंदमधनं. ज्वेलरी वगैरे पण एक दोन दोन एक एक सेट घेतला आहे. मग मी खाली सोसायटीच्या विसर्जनाला गेलेली होती. मग थोडासा डान्स वगैरे केला. मिरवणूक होती, त्याच्यामुळं मग ढोल वगैरे लावलेलाच होता आणि मग डान्स वगैरे करून इथं शौर्यला टेम्पोमध्ये विसर्जनासाठी जायचं होतं गणपतीच्या, पण मग तो उतरला खाली आणि मी डेकोरेशन डन झालेलंच आहे आणि लक्ष्म्या म्हणजेच गौरी खूप सुंदर दिसत होत्या. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड.